आपल्या महाराष्ट्रामध्ये सत्तावीस सप्टेंबर अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज सर्व राज्यातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर हा विदर्भाकडे सुरू होणार आहे. चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड म्हणजे आज सव्वीस तारखेला मध्यरात्री त्याला हा पाऊस सुरू होईल. पण त्याच्यानंतर सत्तावीस तारखेला हा पाऊस काय होणार आहे, पुढे सरकणार आहे. म्हणजे विदर्भातून काय होणार आहे, तो नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, हिंगोली जिल्हा, बीड जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर, संभाजीनगर, अहिल्यानगर आणि इकडे बुलढाणा, अकोला तिथपर्यंत उद्याच्याला लगेच सत्तावीस तारखेला ते जाणार आहे. त्याच्यानंतर अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान तो राज संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे. म्हणजे सोलापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सातारा जिल्हा, पुणे जिल्हा, मुंबई, कोकणपट्टी सहित अहिल्यानगर, अहिल्यानगरहून तसंच नाशिक, नाशिकहून नंदुरबार, धुळे, जळगाव, मुंबई, मुंबई संपूर्ण तसंच सगळीकडे संभाजीनगर करत असा काय होणार आहे, सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस दरम्यान जोराचा पडणार आहे. कुठं रिमझिम पडणार आहे, कुठं अतिवृष्टी अतिवृष्टी होणार आहे, कुठं मुसळधार पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दुपारपर्यंत ज्यांचं काही सोयाबीन काढलेलं असेल तुम्ही झाकून ठेवा, कारण